दुसरबीड येथील जिजाऊ इंटरनॅशनल स्कूलमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच ध्वजारोहण हे कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी शेख फयूम शेख रशीद यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे रमेश जाधव सर, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ शरयू जाधव मॅडम व उपमुख्याध्यापक पी एस खार्डे सर उपस्थित होते. तर पाहुण्यांच्या हस्ते मा सरस्वती, महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तसेच शाळेतील काही विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर भाषणे व गीते सादर केली व विविध कला सादर केल्या. तसेच इंटरनॅशनल ऑलिम्पियाडमार्फत इंग्लिश, जनरल नॉलेज, सायन्स व मॅथ या विषयांच्या परीक्षेत उत्तीर्ण होऊन प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते मेडल व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. तर शाळेच्या संचालिका डॉक्टर शिल्पा कायंदे मॅडम यांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्ग सातवीची विद्यार्थिनी कुमारी खुशी झोटे व सौ सरिता काळे मॅडम यांनी केलं. तर वर्ग सातवीची विद्यार्थिनी कुमारी रितिका आकात हिने सर्वांचे आभार मानले. तसेच कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी Shri Ugalmugle sir, Kayande sir, Dhakane madam, Adhav madam, Hina madam, Bhusare sir, Wagh sir, Parad sir, Ghuge madam, Sangle madam, Nimbalkar madam, Tipale madam, Murtadkar madam व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. संदीप देसाई, बुलढाणा.